स्वराज्य अनुभवायचं असेल तर एकदा रायगडावर गेलं पाहिजे. स्वराज्य अनुभवायचं असेल तर एकदा रायगडावरती गेलं पाहिजे. आणि कान्हुरपठार काय आहे समजायचं असेल तर एकदा आमच्या श्रावणी पोळ्याला आलं पाहिजे. होय, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैलपोळा महोत्सव दिनांक दोन सप्टेंबर रोजी कान्हुरपठार नगरीमध्ये संपन्न होतोय. पारंपरिक वाद्याच्या तालावरती फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये कान्हुरपठार नगरीमधून बैलांची भव्य मिरवणूक, सर्जा राजाची मिरवणूक होणार आहे. त्याचबरोबर दिनांक तीन सप्टेंबर रोजी कान्हुरपठार नगरीमध्ये ग्रामदेवता गौराई देवीची यात्रा आणि त्या यात्रेच्या निमित्तानं निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा संपन्न होतोय. गाव सजलंय, गावात पालं लागलीत, खेळणी आलीत, पाळणी आलीत. गावातल्या सासूरवासनी माहेरी यायला निघाल्यात. मुंबई पुण्याकडे चाकरमान्यांनी सुट्ट्या टाकल्यात. यात्रा सजली, गावागावातील पहिलवानांना आखाड्याचं निमंत्रण पोहोचलंय. तुम्ही येताय ना आमच्या पोळ्याला? नक्की या. तुमच्यासाठीच ठेवली आहे नाचायला डॉल्बी आणि खायला जिलबी. नक्की या, वाट पाहतोय श्रावणी पोळ्याला. धन्यवाद.
आता एक नंबर हाय आपला.